आज आपण बनवू झटपट होणारी पोह्याची कुरडई. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. चला मग सुरू करू. कुरडई बनवण्यासाठी मी हे पातळ पोहे घेतले आहे दोन वाटी. पोहे आपण दोन तीन पाण्याने चांगले धुई घेऊ. अशा हातानं थोडेसे चोळीसन आपण दोन तीन पाण्यानं पोहे धुई घेऊ. पोहे चांगले धुई घेतले. आता आपण हे पुरणाच्या चाळणीमध्ये काढी घेऊ. जे पाणी असेल ते खाली भांड्यामध्ये नितरी जाईल. अशा हातानं थोडेसे दाबी घेऊ म्हणजे पाणी निघी जाईल. आता आपण चमच्याच्या साहाय्यानं असे छेद करी घेऊ म्हणजे पाणी लवकर निघी जाईल. झाकण ठेसन पंधरा वीस मिनिट भिजू देऊ पोहे, फुली जातील चांगले. पहा वीस मिनिट झाले, पोहे मस्त भिजले ना, असे फुलले मस्त. आता तुम्ही याला ना असं हातानं बी मळू शकता कणिकसारखं, पण मी असं ग्लासनं करी घेते म्हणजे कसं पुरणासारखं एकदम चिकन होई जाईन, चाळणीमधून खाली पडी जाईन. असं करी घ्यायचं म्हणजे एक सारखं मऊ होई जाईन चांगलं. पहा कसं मस्त मऊ तयार झालं पोह्याचं मिश्रण. आता आपण या मिश्रणमध्ये मीठ टाकू, स्वादानुसार टाका, नाही तर मग मी ना असं अर्धा चमचा टाकला आहे, तुम्ही तुमच्या स्वादानुसार टाका. आणि पाव चमचा पापडखार टाकू आणि चांगलं परत आता एकजीव करी घेऊ. असं मस्त गोळा तयार करी घेऊ. लगेच होतो, आपण चाळणीवर केला आहे ना पुरणासारखं, तर असं मस्त लगेच गोळा तयार होतो. असा गोळा करी घेतला. आता आपण शेवचा साचा घेऊ, अशी जाडी लाई घेऊ. तुम्हाला बारीक पाहिजे जाड पाहिजे तशी तुम्ही लाई घ्या. आणि या साच्याने तेल लावणं पडत नाही काही नाही. तर साच्यामध्ये आपण हे मिश्रण भरलं. आता आपण कुरडया पाडी घेऊ. मी ताटात केले आहे, तुम्हाला पाहिजे तुम्ही प्लास्टिकवर कपड्यावर करू शकता. तुम्हाला पाहिजे तशी लहान मोठी पातळ जाड अशी तुम्ही कुरडई करी घ्या. गव्हाच्या चिकाच्या कुरडया तर आपण करतोच, पण त्याने ना कसं वेळ लागतो, गहू भिजवा, गाया चिक करा. आता या कशा तुम्ही दहा मिनिटामध्ये तयार करू शकता. पोहे धुवायचे आणि पटापट कुरडया तयार, आणि खायला बी इतक्या भारी लागता. मी ना या दोन वाटीच्याच बनवल्या व्हिडिओसाठी, पण तुम्हाला जर बनवणे असले तर एक किलो पोह्यामध्ये साधारण सत्तर पंच्याहत्तर कुरडया तयार होता. पहा कशा मस्त झटपट कुरडया तयार आहे. मस्त उन्हामध्ये दोन तीन दिवस वळवू देऊ. ऊन जसं कमी जास्त असलं तसं तुम्हाला थोडा वेळ कमी जास्त लागू शकतो. या मी ना तीन दिवस वयाळल्या आहे कुरडया. आता आपण या तळी पाहू. तेल गरम करी घेते. पहा कशा मस्त फुलता. गव्हाच्या कुरडया कोणाकोणाला कशा जमता बी नाही, या कुरडया प्रत्येकाला जमतील अशी ही रेसिपी आहे. मस्त हवाबंद डब्यामध्ये भरी ठेवायच्या, वर्ष दोन वर्ष टिकता.
हे kurdai बनवण्यासाठी पहिले काहीच तयारी करणी नाही पडत, लगेच करता येते kurdai. कमी वेळेत होते आणि मेहनत बी लय कमी लागते. तुम्ही माझ्या चॅनलवर नवे असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. गॅस न पेटवता कुरडया तयार आहे. अशा झटपट कुरडया तुम्ही बी बनवी पहा आणि सांगा मला तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. चला मग भेटू परत नवीन व्हिडिओमध्ये.